दर्शक हो, आता पाहणार आहोत एक विशेष बातमी.
पूर्व विभाग नवरात्र महोत्सव मंडळाच्या वतीनं नवरात्र दुर्गाष्टमी निमित्त ब्रतुकम्मा महोत्सव प्राध्यापिका मंजुळा कुडक्याल, पोलीस इन्स्पेक्टर जोशना भांबिष्टे यांच्या प्रमुख उपस्थितीमध्ये आणि मंडळाचे संस्थापक विष्णू कारमपुरी, सल्लागार महिला पोलीस हवालदार लोकेश नंदाल, कायदेशीर सल्लागार ॲडव्होकेट मुनीनाथ कारमपुरी, सल्लागार सुलेमान चामाकोरा, उत्सवाध्यक्ष बालकिसन गोणे, सेक्रेटरी अमर मॅकल, खजिनदार विठ्ठल कुराडकर, अबतकचे संपादक प्रसाद जगताप, अबू बंदपट्टे, रेखा अडखी, श्रीनिवास चिलवेरी यांच्या उपस्थितीत संपन्न झाला. प्रारंभी श्री दुर्गादेवी आणि ब्रतुकम्मा पूजन उपस्थित मान्यवरांच्या हस्ते करण्यात आलं. त्यानंतर ब्रतुकम्मा गीताचं ब्रतुकम्मा खेळ रिंगण करून साजरा करण्यात आला. त्यानंतर उपस्थित महिलांना पोलीस इन्स्पेक्टर जोशना बांबिष्टे यांनी मार्गदर्शन करून दसऱ्यानिमित्त शुभेच्छा दिल्या.
इथं आमंत्रित केलं आणि इतका सुंदर रंगबिरंगी सर्व महिलांमध्ये आम्ही खाकी घालून वेगळा रंग दिसतो याच्यामध्ये. तर आम्हाला सुद्धा अभिमान वाटतो की सगळ्यांसोबत सामील करण्यासाठी तुम्ही आम्हाला इथे बोलवलं. तर एकतर प्रथम हे मागच्या वर्षी त्या कार्यक्रमाला मी होते, त्याच्यामुळे थोडाफार अनुभव आहे. अतिशय सुरामध्ये तुमची ही गाणी ऐकायला फार चांगलं वाटतंय. तमिळ तेलुगू आम्हाला समजत नाही, परंतु तुम्ही तो जो टोन आहे किंवा लय जी आहे अतिशय चांगल्या पद्धतीने आम्हाला ते ऐकायला फार चांगलं वाटलं मागच्या वर्षी. आणि थोडाफार तुम्ही आता जो खेळ केला त्यावेळेला पण मला चांगलं वाटलं. थोड्याच वेळापूर्वी कारमपुरी साहेबांनी सांगितलं, डीजेसाठी फक्त पोलीस प्रशासन नाही तर संपूर्ण प्रशासन त्यासाठी सहकार्य केलेलं आहे. तसंच आपल्यासारखे जे जागरूक नागरिक आहेत, तसंच महिला असतील, इतर नागरिक असतील, ज्यांनी पुढाकार घेतला डीजे बंदी करण्यासाठी, त्यांचं सुद्धा यामध्ये अभिनंदन आहे. कारण कुठेतरी आपण भूमिका घेणं गरजेचं असतंय, कारण भूमिका घेतल्याशिवाय कोणतीही गोष्ट निर्णयामध्ये येत नाही. सर्वसामान्य व्यक्तींनी जोपर्यंत स्वतःची भावना व्यक्त करत नाही तोपर्यंत त्याच्यावर प्रशासन सुद्धा काय कारवाई करू शकत नाही. तर यावर्षी सोलापूरकरांनी डीजेसाठी स्वतःची भूमिका व्यक्त केल्यामुळे माननीय कलेक्टर साहेब असू देत किंवा आमचे पोलीस आयुक्त साहेब असू देत, यांनी जे निर्णय घेतले ते समाज हिताच्या दृष्टीने योग्य ठरले, कारण समाजाचं त्यांना सहकार्य होतं आणि याच्यापुढेही राहील अशा अपेक्षा आम्ही व्यक्त करतो. तसंच प्रथम खेळत असताना तुम्ही तुमच्या सगळ्यांच्या चेहऱ्यावरचे जे भाव आहे, एक रेग्युलर जीवन आपल्या घरात रोजचं चाललेलं असतंय किंवा सोलापुरामध्ये आता बऱ्याच महिला घरातले कामकाज करून विडी वळण्याचं काम करतात, स्वतःचं इन्कम सोर्स आहे तुमचं, ते करत करत आजचा दिवस तुम्ही वेगळ्या पद्धतीने साजरा केला असेल. आता या अष्टमीचा दिवस आहे, तुम्ही सगळ्या दुर्गा म्हणजे काय 9 दिवसच असतं असं काही नाही आहे, वर्ष आपलंच आहे, घरात राजा आपलंच बरोबर आहे का? आणि एक महिला माहेर आहे, सासर आहे, लहानपणापासून आपण दोन घरामध्ये जागृती करू शकतो. त्याच्यामुळे महिलांचा दृष्टिकोन मोठा असणं गरजेचं आहे. नॅरो माइंडेड किंवा छोट्या मनोवृत्तीनं वागणं बदल करणं गरजेचं आहे. समाजामध्ये बदल घडला तरच तुमच्या मुलांमध्ये बदल घडेल, कारण लहान मुलं ही तुमच्याकडे बघूनच बदलत असतात. आता जो प्रवाह वातावरण बदलत आहे तसं संस्कारांमध्ये पण बदल केले पाहिजे. जसं मुलांनी कसं वागलं पाहिजे, आपण कसं वागलं पाहिजे, पहिल्यांदा आपण कसं वागलं पाहिजे ते बघूनच मुलं वागतात. त्याच्यामुळे पालक म्हणून आपली ही फार जबाबदारी आहे की आपण मुलांसोबत कसं वागतो, कारण मुलं अनुकरणशील असतात.
यानंतर ब्रतुकम्मा महोत्सवामध्ये सामील झालेल्या सर्व महिलांना उद्योगपती श्री भूपती कमटम, उद्योगपती प्रभाकर गज्जम आणि युव चैतन्य नवरात्र मंडळाचे अध्यक्ष अबू बंदपट्टे यांच्याकडून साडी वाटप करण्यात आलं. या कार्यक्रमाचं प्रास्ताविक विष्णू कारमपुरी यांनी केलं, तर आभार रेखा अडकी यांनी मानले.
की PI साहेबांच्या सह्या करून आम्हाला परवानगी देतात, आम्ही ते परवाना वाटप करून देत नाही, अशी परिस्थिती होती. पण कालांतरानं परवान्या सोडा बाकी सेवा आम्ही करतो. त्यावेळी आम्हाला असं वाटलं आमच्या सर्व सभासदांना की नेहमी आपण देवी सेवा करतो, मंडळात सेवा करतो, आता या देवी स्वरूपिणी आमच्या माता भगिनी सेवा करावं असं भावना. म्हणून आम्ही म्हणलं की बतकम्मा फेस्टिवल म्हणून घेऊन बतकम्मा या उत्सवात आपण साजरा करून प्रत्येकाला एक साडी, साडी म्हणजे अंधविश्वास नाही, तर साडी म्हणजे एक मान आहे स्त्रीला. आमच्या माता भगिनीला साडी द्यावं अशी कल्पना आम्हाला आली आणि त्या साडी वाटपाला तुम्ही आलात, ते टाळ्या लागली. अजून सर्वांनी टाळी वाजवा, बघा टाळ्या वाजवा. अरे इन्स्पेक्टर बाई आली, इन्स्पेक्टर बाई आली, एकही टाळी मारत नाही. वकील मॅडम येऊन गेले, त्यांना बी टाळ्या वाजवा. आता टाळ्या वाजवल्या चांगल्या. टाळ्या वाजवा.
हा कार्यक्रम यशस्वी करण्यासाठी गुरुनाथ कोळी, श्रीनिवास बोगा, पप्पू शेख, प्रशांत जक्का, अजय कारमपुरी, साईनाथ पोला, अंबिका गुजर यांसह महामंडळाचे कार्यकर्ते यांनी विशेष परिश्रम घेतले.
हे आहे मेट्रोकास्ट केबल नेटवर्क आणि आपण पाहत आहात the news plus. News plus बरच काही.